पायामध्ये खडावा घातला. चला म्हणजे आता बोलवून आले. जसं आम्हाला जेवायला बोलले काय चटकीने निघाले जेवायच्या दिशेने, तसं दत्त महाराज म्हणी ऐकल्याबरोबर एकही मिनिट थांबले नाही. चला म्हणजे आपल्या भक्ताचा आले, आता बोलवून आले, चला निघाले. तसं फक्त बोलवणारा पाहिजे तर दत्त महाराज लगेच धावून येतात. फक्त बोलवणं तसं पाहिजे, एकनिष्ठ ते प्रकारचं. आणि आपण घेतलेलं नाम त्या दत्त महाराजापर्यंत जावा, इथल्या इथं लोकांना दाखवायसाठी नव्हं. मग ज्योत प्रकाश पाहता सर्वाचे नेत्र दिपले तत्वता, म्हणती काय नवल येन कळे वार्ता, आजवर नाही देखिली आला. दत्त महाराज निघाले आणि सर्व पद उल्लंघन करत, सर्व सृष्टी उल्लंघन करत कर्मभूमीच्या दिशेने निघाले. पण त्या आनंदाचा ध्वनी होता. तर मग तो इथं आपली कथा चालू झाली. इतक्या दिवस परज्ञान, आता समोर कथा. आता हे आनंदाचं ध्वनी पाहून दत्त महाराज कर्मभूमीच्या दिशेने निघाले. उर्वरित अध्याय उद्याच्या सत्रामध्ये सकाळी ठीक 9 वाजता याच धर्ममंडपामध्ये उद्या दत्त महाराजांचा अवतार होणार आहे. तरी सर्व भक्त मंडळी आज तसं मोठ्या संख्येनं आला, उद्या सुद्धा त्याच मोठ्या संख्येनं उपस्थित राहून त्या अवताराचा, त्या दत्तप्रभूचा दर्शनाचा लाभ घ्यावा. आणि आता हे 2 दिवस सुद्धा कीर्तनालाही आणि पोथीलाही गर्दी कमी होते. जागा नसली तर आपण जागा करू. यायला सांगितलं की जागा जागा नाही मिळत तर स्टेजवर येऊन जवळच जागा नाही म्हणून येणं बंद करायचं. मग बघतो हो, झालेला अध्याय संपूर्ण झाला नाही, झालेलं निरूपण सर्व भक्त मंडळींच्या चरणी, त्या आनंद मालकाच्या चरणी, त्या दत्तप्रभूच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. सद्गुरु महाराज की जय.
हॅलो. हॅलो. शक्ती श्री भगवती हो, सयांचळ पर्वती, अक्षयराशी अमरावती हो, दर्शन मात्रे तृप्ती, भक्ती मुक्ती आचळ गती हो, जय देव माय अनुसया.
ते दिसे घनसावळी, करुणेचे कोवळी, कासे पीतांबर कंचो, कुंकू मरोट बारी, चरणी तोडर दावणी ओ, जय जय ओ माय अनुसया, शक्ती श्री भगवती.
Hello, hello, hello.
Amaravati. दर्शन मात्रे तृप्ती,
भक्ती मुक्ती आचळ गती हो, जय जय ओ माय अनुसया.
सत्कीर्ती होती ओ कर्दम ऋषीचे बाळा, जननी देवहूती ते पडसती ओ, नारद मुनी समुदाय राहे सयांचळ पर्वती ओ, तिचे चिंतन पूजन केले सुकृत घडतील जन्मांतरी ओ, जय जय ओ माय अनुसया.
आदिशक्ती श्री भगवती हो, सयांचळ पर्वती, अक्षयराशी अमरावती हो, दर्शन मात्रे तृप्ती, भक्ती मुक्ती आचळ गती हो, जय जय ओ माय अनुसया.
विष्णू रुद्र आले सत्वराया शिव बोलती गर्ववाणी इच्छा भोजन दे आम्हासी हो. ऐकुनी ऐसी वाणी बालक गेले त्रिवर्गासी हो. हस्तांते कर कमळी बालक घेऊन आला हो. जय जय my Anusaya.
Adishakti Shri Bhagwati हो, सह्यांचळ पर्वती, अक्षयरासी अमरावती हो. दर्शन मात्रे तृप्ती भक्ती मुक्ती आचळ गती हो. जय जय हो माय अनुसया.
अत्र ऋषीने तप हे केले, अद्भुत करणी केली हो. तो सेविला श्री दत्त सद्भावे समदोषी हो. ज्यांचे चिंतन पूजन क्रिया सर्व विघ्न निश्चळ हरतील हो. गोविंदा निज भजनी अखंड राहे चरणा प्रती हो. जय जय my Anusaya.
Adishakti Shri Bhagwati हो, सह्यांचळ पर्वती, अक्षयरासी अमरावती हो. दर्शन मात्रे तृप्ती भक्ती मुक्ती आचळ गती हो. आनंद तुझ तर्क तर्क विना ब्रह्मादिक नवल दूत आरती ओवाळी तो.
प्रेमानंदे प्रेम लागला केला त्वरित आम्हाव. तेणे महासुख झाले पुसला अविद्येचा ठाव. प्रेमानंदे निज बोध सहजासहजी अनुभव. रंग रूप वर्णू काही नाही जीव शिव नाव. आरती ओवाळीतो.
जय जय आनंद तुझ.